आपल्या सर्वांनाच ससा आणि कासव यांची गोष्ट माहिती आहे. म्हणजे सशाला वाटतं मी जिंकणार आहे, कासव माझ्यापुढे काय धावू शकतं, आणि म्हणून तो जोर जोराने सुरुवातीला धावतो, जाऊन झोपतो. कासव मात्र सतत चालत राहतं आणि ते शर्यत जिंकतं. तसाच काहीसा प्रकार हा पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. ज्यावेळेस भारती कांबळे यांचं तिकीट जाहीर झालं त्यावेळेस सर्वांनीच सांगितलं होतं की ह्या काही जिंकणार नाही आहेत, तिकडे कार्यकर्ते नाही आहेत, त्यांना आमदार फसवतील, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या गेल्या. त्या मात्र चालत राहिल्या, हळूहळू हळूहळू अगदी शेवटपर्यंत त्या चालत राहिल्या. प्रॉब्लेम हा झाला, चालताना जी काही रसद पोहोचवायची असते, म्हणजे ससा कासवाची गोष्ट ही काल्पनिक आहे. इथे आपण सत्यामध्ये निवडणूक लढवत होतो, इथे आपल्याला निवडणूक जिंकायची होती आणि निवडणूक जिंकण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या कराव्याच लागतात. त्या भाजप करते, सत्ताधारी पक्ष करते. साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी भाजपाने वापरल्या आणि ते त्यांच्या पुढे गेलेले दिसले. म्हणजे आत्ता जी लढत दिसते आपल्याला ती तिरंगी लढत दिसते. राजेश पाटील, डॉक्टर सवरा आणि भारती कांबळे तिन्हीही उमेदवार म्हणतायत की आम्ही जिंकू, त्यांचे कार्यकर्तेही जिंकतायत, सांगतायत आम्ही जिंकू. मात्र इथे संधी जी दिसत होती आम्हाला शेवटच्या क्षणात ती भारती कांबळींना दिसत होती. मात्र घडतंय उलटच असं दिसतंय, कारण डॉक्टर हेमंत सवरा हे पुढे जाताना दिसत आहेत. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस ह्या निवडणुका जाहीर होतात तिथून सट्टेबाजार सुरू होतो. हा जो सट्टेबाजार आहे ना त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असतं, म्हणजे पोलिसांचं असतं, राजकारण्यांचं असतं, राजकीय विश्लेषकांचं असतं, आणि तिथे प्रत्येकजण पैसे लावतोय आणि जिंकला तर पैसे मिळणारच. कुणीही हरण्यासाठी पैसे लावत नाही, अंदाज घेतला जातो, वेगवेगळ्या प्रकारे अंदाज नोंदवला जातो आणि त्याच्या प्रकारे ते सट्टा बाजारामध्ये खेळला म्हणजे तो जुगार असतो. तो पैसे लावायचे आहे, कोणी सांगितलं मी सौरांवर एवढे पैसे लावतोय, सौरा जिंकले तर मला एवढे मिळेल, सौरा हारले तर ते पैसे त्यांचे डुबले. आत्ताच्या क्षणाला म्हणजे शेवटच्या क्षणाला जे पैसे लागले ते डॉक्टर हेमंत सवरा यांच्यावर. सुरुवातीला सट्टे बाजारामध्ये राजेश पाटील हे हिरो होते, म्हणजे राजेश पाटील यांच्यावर सगळ्यांनीच पैसे लावले होते. जसजशी निवडणूक पुढे जात राहिली तसं भारती कांबडी यांचा टेम्पो वाढत गेला, त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला मतदारांचा. म्हणजे अशी वेळ आली होती निवडणुकीच्या दिवशी की पैसे जे घेतले ते बहुजन विकास आघाडीचे घेतले, भाजपचे घेतले आणि मतदान मात्र भारती कांबडींना केलं. म्हणजे हे आपल्याला पाहायला मिळालं, याची चर्चा ऐकायला मिळाली आणि त्याच्यामुळे त्या पुढे जाताना दिसल्या. पण निवडणूक संपल्यानंतर आता अचानक जे काही सर्वे रिपोर्ट आले, जी काही राजकीय विश्लेषकांनी मतं मांडली, त्याच्यामध्ये सट्टे बाजारामध्ये सध्या हेमंत सवरा हे नाव वरती गेलेलं दिसतं.